मुखेड तालुक्यातील कमलानगर तांडा येथे आज संत सेवालाल महाराज व दुर्गा माता देवी मंदिराचा विधिवत होमहवन करून कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. मुखेड तालुक्यातील मौजे गिरगा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या कमलानगर तांडा येथे श्री संत सेवालाल महाराज व श्री दुर्गामाता देवीचे एकत्रित सुंदर असे भव्य मंदिर उभारण्यात आले असून आज दोन्ही मंदिरात संत सेवालाल महाराज व दुर्गामाता देवींची मूर्ती स्थापन व दोन्ही मंदिरांचा कलशारोहण सोहळा पोहरा देवीचे महंत शकर महाराज व मुखेडचे गणाचार्य महाराज यांच्या शुभहस्ते विधिवत पार पडला आहे. कलशारोहण सोहळा पार पडल्यानंतर लगेचच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी बंजारा समाजाचे युवा नेते स्वप्नील चव्हाण, नराश्याम महाराज पब्लिक स्कूलचे संचालक आनंदराव राठोड, भाजपाचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर सह बंजारा समाजाचे भाविक भक्त व महिला, पुरुष, युवा वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. टीव्ही सह्याद्री न्यूज साठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
आपले गुरु कैवारी अंतर्यामी महान तपस्वी महान योगी रामराव बापूरे आशीर्वादिती आज हे आपल्याला जे एक मार्ग एक आशीर्वाद स्वरूपेती जे कार्य दिने ये कार्य न ते सम समाज नाने मोठे गोर गरीब ते भाव भगत लोक आचे तराती म्हणून सुंदर ही मंदिरेर मूर्ती स्थापना केली तो हे महाप्रसादेरो भोग लागोच, महायज्ञ विरोच, तरी आपण से हात जोडीचे याळी मर्यामा सेवाभायानं रामराव बापूंना अरदास करा. सेवेन जोडो हात जोडो. जय भगवती जय भगवती जय परमेश्वरी जय ज्वालामुखी जय अग्नि ज्योत मर्यामा माई चिना पटनेरी जगदंबा भवानी सरसी कोठारी मर्यामा माता पोऱ्या गडेरी रूप सगळती दंडोत्री जगदंबे भवानी दया कृपा कर हजार संकटे दूर कर वेळोवेळी साईरेस भुली चुकी तारे पदरेम घालेस दया क्षमा शांती रकाडेस नंगर नामारो जय जयकार कर तारी नगरी हरिभरी रकाड तारे भाव भगत लोक जता हाक मार रानेमा वनेमा डोंगर खोळामा होता हजार कळाय धूळ वटा होता सोनो करेस मुई मट्टी सर्जित करेस पापी पाकन उंडे खोळाम घाल धर्मेरे रेकेमाई मेक मार अने धनेर भंडार भरपूर कर आन मागजे आन धन मागजे धन.